नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की आणखीन 1558 कोटी रुपयाचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये राज्यातल्या 31 ते 32 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा जवळपास राहिलेला 1558 कोटीचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा राहिलेला पीक विमा मिळणार, या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावनकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही सगळी अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा 1558 कोटीचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, याचबरोबर लातूर, हिंगोली, बुलढाणा, विदर्भातला बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, याचबरोबर भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, पश्चिम महाराष्ट्रातला पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, याचबरोबर कोकणातला ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि विदर्भ, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला जळगाव जिल्हा, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत खरीप हंगाम 2024 साठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती या दोन्ही ट्रिगर अंतर्गत एकूण जवळपास 70 ते 75 लाख शेतकऱ्यांना 3175 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. यापैकी जवळपास 1500 कोटीच्या आसपासचं पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि राहिलेला 1558 कोटी रुपयाचा पीक विमा, 1558 कोटी रुपयाचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर राज्यातल्या ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लुकलाईज म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी जर पीक विमा मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. परंतु काही शेतकरी म्हणत आहेत की आम्हाला 75% पीक विमा मिळाला नाही, आम्हाला मंजूर आहे का नाही आहे. मग ज्यामध्ये 2 ट्रिगर अंतर्गत 3175 कोटीची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे पीक विम्याची आणि राहिलेले 2 ट्रिगर म्हणजे काढणी पश्चात आणि कापणी पश्चात नुकसान भरपाई पीक विम्याची, याचं सध्या कॅल्क्युलेशनचं काम विमा कंपन्यांच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि हे कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झाल्यावर राज्यातल्या शेतकऱ्यांना काढणी पश्चात आणि कापणी पश्चातचा पीक विमा मिळणार आहे, ज्यामध्ये या कॅल्क्युलेशनचं काम सध्या गतीनं सुरू आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण होईल. आणि हे कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झाल्यावर राज्य सरकारनं ऑलरेडी आपला पहिला हप्ता तर दिलेला आहे, विम्याचा पहिला टप्पा तर दिलेला आहे, परंतु दुसरा हप्ता दिल्यावरच हे काढणी पश्चात आणि कापणी पश्चातचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे पीक विम्यासाठी अशी तरतूद आहे की राज्य सरकारनं पहिला हप्ता दिल्यावर स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा आणि जवळपास हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचा जवळपास 25% अग्रिम हा वाटावा लागतो आणि दुसरा हप्ता दिल्यावर काढणी पश्चात आणि कापणी पश्चातचा पीक विमा वाटप करावा लागतो. आणि त्या पद्धतीने राज्य सरकार आता दुसरा हप्ता दिल्यावर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 2467 कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 708 कोटी, हे दोन ट्रिगर अंतर्गत, आणखीन दोन ट्रिगर अंतर्गत राज्य सरकारने हप्ता आपला दुसरा हा राज्य सरकारचा हप्ता दिल्यावर हा पीक विमा जमा होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. परंतु या सर्व जिल्ह्यांतील जे काय मी तुम्हाला जिल्ह्याची नावं घेतली या सर्व जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार आहे. जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी हा पीक विमा जमा होणार आहे. जवळपास सर्वात जास्त पीक विमा सोयाबीनसाठी जवळपास धाराशिव जिल्ह्यामध्ये असेल, लातूर जिल्ह्यामध्ये असेल, हिंगोली जिल्ह्यामध्ये असेल, लुकलाईचा पीक विमा कालपासून पुन्हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर वाशिम असेल, अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, याही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्या त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि राहिला 1558 कोटी रुपयाचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने व विमा कंपनीने दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे पीक विम्याचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. पीक विम्या संदर्भात काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.